तारदाळमधील जलजीवन योजनेच्या ढिसाळ कामामुळे तारदाळ ग्रामपंचायतमध्ये जोरदार वादंग. तारदाळ ग्रामपंचायत कार्यालयात 1 मे रोजीची ग्रामसभा बुधवारी दिनांक 28 रोजी ठेवण्यात आली होती. मात्र कोरम पूर्ण न झाल्याने ग्रामसभा तहकूब करावी लागली. या पार्श्वभूमीवर उपस्थित नागरिकांनी जलजीवन योजनेबाबत सरपंच व ग्रामपंचायत अधिकारी यांना प्रश्नांचा भडीमार करत धारेवर धरलं. त्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. अखेर 16 जून रोजी जलजीवन योजनेसंदर्भात ग्रामसभा घेण्याचं ठरल्याने तणाव निवळला. तारदाळ ग्रामपंचायतीने 1 मे रोजीची ग्रामसभा बोलवण्यात आली होती. मात्र कोरम पूर्ण झाला नाही. त्यामुळे उपस्थित नागरिकांनी जलजीवनच्या विषयासह अनेक विषय काढत अनेक विषयांवर चर्चा केली. यामध्ये जलजीवनच्या ढिसाळ कामामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तर 2.5 वर्ष पूर्ण होऊनही 50%ही काम पूर्ण झालं नसल्याने मक्तेदारसह जीवन प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांवर ग्रामस्थांनी जोरदार हल्ला चढवला. सदरच्या जलजीवन योजनेमध्ये अनेक मोठ्या त्रुटी आढळून आल्या असून त्याचा पर्दाफाश नागरिकांनी ग्रामपंचायत कार्यालयात केला. त्यामुळे सदरची योजना अत्यंत निकृष्ट दर्जाची झाल्याचे निदर्शनास आलं आहे. तसेच 53 कोटीची ही योजना बारगळणार की काय, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. या योजनेच्या संबंधित असणारे मक्तेदार, जीवन प्राधिकरणचे अधिकारी यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा, असा सूरही नागरिकांनी केला. अखेर ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंजिरे यांनी 16 जून रोजी जलजीवन योजनेविषयी विशेष ग्रामसभा घेण्याचं जाहीर केलं. तसेच या योजनेचे मक्तेदार, जीवन प्राधिकरणचे अधिकारी यांना ग्रामसभेत उपस्थित राहून या योजनेची संपूर्ण माहिती ग्रामस्थांना देण्यात यावी, अशा आशयाची नोटीस काढणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.